परळीतील बोरची गाडी वीजवाहक तारांना चिटकली. दोघा जणांचा शॉक लागून मृत्यू तर दोघेजण जखमी. बोर घेण्यासाठी गाडी रस्त्यावरून जात असताना तिचा स्पर्श विद्युतवाहक तारांना झाल्याने दोघेजण ठार झाल्याची घटना बीडच्या परळी तालुक्यात घडली आहे. या गाडीतील इतर दोघेजण जखमी झाले आहेत. परळी तालुक्यातील वाघेबेट येथे बोर घेण्यासाठी ओरिसा राज्यातील मजुरासह एक गाडी आली होती. बोर घेऊन परत जात असताना रस्त्यात या गाडीचा वीजवाहक तारांना स्पर्श झाला. गाडीत लोखंडी पाईप असल्याने विद्युत प्रवाह संपूर्ण गाडीत उतरला. यात दोघे जण जळून ठार झाले. गोविंदा पवन सिंह व संदीप डॉक्टर असे या दोघांचे नाव आहे. अन्य दोघे मजूर जखमी झाले असून त्यांना परळीच्या उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे.
चला.